प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तुमचे दैवत तुमचे आई बाप असून त्यांचीच पूजा करा, ज्यांनी आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब तुमच्या प्रगतीसाठी आटवला आणि इच्छांचे बलिदान दिले.
तुमचे दैवत तुमचे आईबाप असून त्यांचीच पूजा करा, ज्यांनी आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब तुमच्या प्रगतीसाठी आटवला आणि इच्छांचे बलिदान दिले.
मुलींनो, आपल्या आयुष्याचा वाटा बदला,
मुलांनो, आपल्या आयुष्याच्या वाटा बदला, असा महत्त्वपूर्ण सल्ला राष्ट्रभूषण पुरस्कार प्राप्त व्याख्याते डॉ.वसंत हंकारे यांनी येवल्यात व्याख्यानादरम्यान दिला.
असा महत्त्वपूर्ण सल्ला राष्ट्रभूषण पुरस्कारप्राप्त व्याख्याते डॉ.वसंत हंकारे यांनी येवल्यामध्ये व्याख्यान दरम्यान दिलाय. कुणाल नरेंद्र दराडे फाउंडेशनच्या वतीनं आसरा लॉन्सच्या भव्य प्रांगणात न समजलेले आईबाप या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
कुणाल नरेंद्र दराडे फाउंडेशनच्या वतीने आसरा लॉन्सच्या भव्य प्रांगणात न समजलेले आईबाप या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
यावेळी विद्यार्थ्यांशी बोलत होते. चार पुस्तकांचं शिक्षण घेतल्यानंतर मुली आईवडिलांचे उपकार विसरतात आणि थेट त्यांच्या विरुद्ध जातात आणि दंड थोपटतात.
यावेळी विद्यार्थ्यांशी ते बोलत होते. चार पुस्तकांचं शिक्षण घेतल्यानंतर मुली आई-वडिलांचे उपकार विसरतात आणि थेट त्यांच्याविरुद्ध दंड थोपटतात.
आमच्या तरुण पिढीला ही कीड लागली काढण्यासाठी टेक आमच्या तरुण पिढीला ही लागलेली कीड काढण्यासाठी कुणाल दराडे यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजच्या तरुण पिढीला ही कीड लागली लागलेली कीड काढण्यासाठी कुणाल दराडे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी मुली अक्षरशः ढसाढसा रडल्या आणि त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. अनेक मुलींनी आज आम्हाला माहीत नसलेले आईबाप कळल्याची भावना व्यक्त केली.
यावेळी मुली अक्षरशः ढसाढसा रडल्या आणि त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
यावेळी तालुक्यातील सर्व माध्यमांच्या शाळेतून हजारो विद्यार्थी हजर होते. तर व्यासपीठावर माजी आमदार नरेंद्र दराडे, शिक्षक आमदार किशोर दराडे, कुणाल दराडे आणि फाउंडेशनचे पदाधिकारी हजर होते.
अनेक मुलींनी आज तुम्हाला माहीत नसलेले आईबाप कळल्याची भावना व्यक्त केली. यावेळी तालुक्यातील सर्व माध्यमांच्या शाळेतून हजारो विद्यार्थी हजर होते.
न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
तर व्यासपीठावर माजी आमदार नरेंद्र दराडे, शिक्षक आमदार किशोर दराडे, कुणाल दराडे व फाउंडेशनचे पदाधिकारी हजर होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. दीड वर्षाची होतीस, ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. पोरी बापाला आणि सांग बापाला, पप्पा पप्पा हे माझं शिकण्याचं वय आहे पप्पा, मी शिकणार पप्पा, पप्पा मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा, मी तुम्हाला मान खाली घालू देणार नाही पप्पा. आईला पोरी, तुला शिकवणारे शाळेतले सगळे शिक्षक तुझा बाप आहेत बघ पोरी. घे शपथ आज, घे शपथ पोरी, शेवटच्या श्वासापर्यंत. ए पोरी, हा तो बाप आहे बघ पोरी, तुझ्यासाठी हंबरडा फोडणारा. ए पोरी, बघ त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनं मला सांगा. ए पोरीनं, त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग? ए हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? ए पोरी, या बापाला कसं वाटेल पोरी? या बापाच्या हाय लेकीचे परीचे तुकडे तुकडे जर व्हायला लागले तर ए या उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील. पप्पा डोळं झाका पप्पा, म्हणून त्या बापाच्या टाचावर कधी तेल टाकलंस का ग पोरी? अगं घर सोडून बुद्ध गेले बाग. ए तीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या, तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं. आणि पोरी, ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या.